बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. भगवान श्री गोविंद प्रभू यांचा अवतार दिन महोत्सव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी येवला तालुका महानुभाव समितीच्या वतीने मोठ्या श्रद्धाभक्तीने साजरा करण्यात आला. या महोत्सवात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी देवास मंगलस्नान घालण्यात आले. त्यानंतर ध्वजारोहण सोहळा पार पडला. गीता पठणाने वातावरण भक्तिमय झाले. तसेच आयोजित जाहीर कीर्तन आणि धर्मसभेमुळे उपस्थित भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा लाभली. या अवतार दिन सोहळ्यास परमपूज्य आचार्य भागवताचार्य चिरडेबाबा, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे उपाध्यक्ष सुकेनकर बाबा, गिरिराज बाबा शास्त्री, मालेराज बाबा चिरडे यांची उपस्थिती लाभली. तसेच माजी आमदार मारोतराव पवार, नरेंद्र दराडे, अंबादास बनकर, माणिकराव शिंदे, भुजबळांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, शेवलेकर सर यांच्यासह महानुभाव पंथातील संत, महंत व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
भगवान श्री गोविंद प्रभू महाराज की जय. आज प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी भगवान श्री गोविंद प्रभू जयंती उत्सव या ठिकाणी आज भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये संपन्न झाला. आज सकाळी 7 वाजता श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तीस मंगल स्नान होऊन 8 वाजता गीतापाठ पारायण संपन्न झालं. 9 वाजता ध्वजारोहण होऊन 9:30 वाजता प्रसिद्ध कीर्तनकार कीर्तन सम्राट गिरिराजजी शास्त्री उरुळी कांचन यांचे सुवाक्य कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं. त्यानंतर धर्मसभेला सुरुवात होऊन चिरडे बाबा परमपूज्य परमहंत निफाडचे चिरडे बाबा यांचं सुरुवात असं प्रवचन झालं. नंतर अध्यक्षीय भाषण झालं आणि या कार्यक्रमाला आज माजी आमदार मारुतीराव पवार तसेच माजी आमदार नरेंद्रजी दराडे, राधाकिशन आप्पा अशा अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्यात. तसेच श्री दत्त होळकर यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन पूर्ण असं माननीय श्री लोखंडे साहेब, सीतारा आंधळे परिवार तसेच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उत्कृष्टपणे आमचे स्नेह मित्र कृष्णराज शेवलीकर, दत्ताचे शिंगवे यांनी या ठिकाणी खूप सुंदर असं सूत्रसंचालन केलं आणि हा कार्यक्रम भव्य दिव्य अशा एक 3-4 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला.
येवला तालुका महानुभाव समिती गेली 35 वर्ष भगवान मानव पंथाचा पंचावतारापैकी चौथा अवतार म्हटल्यानंतर भगवान श्री गोविंद प्रभू जयंती उत्साह मोठ्या उत्साहामध्ये साजरा करते. जयंती उत्सवाचं हे 35 वर्ष आहे, पण गोविंद प्रभू जयंती 850 वर्ष झाली हा उत्सव या ठिकाणी साजरा होतो. आज खरं तर म्हटलं तर शिक्षक दिन आहे 5 सप्टेंबर आणि मानवा पंथाचेही शिक्षक जर म्हटले, मानवा पंथाचे संस्थापक भगवान श्री चक्रधर स्वामी यांचे गुरु श्री गोविंद प्रभू, त्या अर्थाने मानवा पंथाचे ते महागुरु झाले. असे शिक्षक दिन आणि गुरूंचा जयंती सोहळा, अवतार दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. हा तर म्हटलं तर दुग्ध शर्करा योग आहे. ज्या अवताराने कुठलाही ग्रंथ लिहिला नाही, कुठलंही तत्वज्ञान सांगितलं नाही, कुठलीही माहिती दिलेलं नाही, पण कृतीतून तत्वज्ञान शिकवलं आपल्या कृती आणि उक्तीमध्ये. जसं संत गाडगे बाबांनी कृती करून दाखवले आणि कृतीतून समाज जागृती केली, त्याच पद्धतीने त्यांच्यापूर्वी 850 वर्षापूर्वी गोविंद प्रभूंनी जे धर्माचा प्रचार आणि प्रसार केला, जे तत्वज्ञान सांगितलं ते कृती आणि उक्तीमधून सांगितलं. मग जातीयता असेल, एकात्मतेचा, बंधुभावाचा, विश्वात्मकतेचा जो संदेश दिला, जाती निर्मूलनाचं काम जे केलं ते खऱ्या अर्थानं त्याचे खरे शिल्पकार जर म्हटले तर ते गोविंद प्रभू आहे. ते काम त्यांनी वृद्धिपूरपासून सुरू केलं. आज त्या वृद्धिपुरामध्ये महाराष्ट्र शासनाने खऱ्या अर्थानं मानव पंथाचा, मराठी भाषेचा सन्मान केला असं म्हटलं तरी हरकत नाही. त्या वृद्धिपूरमध्ये भव्य दिव्य असं मराठी भाषेचं विद्यापीठ त्या ठिकाणी निर्माण होत आहे की मराठी भाषेने ज्या ठिकाणी जन्म घेतला त्या ठिकाणी वृद्धिपूर या ठिकाणी मराठी भाषेचं विद्यापीठ निर्माण होत आहे. ही खऱ्या अर्थानं सर्व मराठी भाषिकांच्या दृष्टिकोनातून आणि मानवपंथीयांच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. आज 2 दिवसीय हा कार्यक्रम अतिशय भव्य दिवस अशा स्वरूपामध्ये साजरा झाला. कार्यक्रमाचा सभाध्यक्ष म्हणून आचार्य प्रवर परमपूजनीय परमहंस श्री सुकेनकर बाबा सुकेना, कार्याध्यक्ष म्हणून परमपूजनीय परमहंस भागवताचार्य चिरडे बाबा निफाड, सर्वच राजकीय क्षेत्रातील त्यामध्ये माजी आमदार मारुतीराव पवार, माजी आमदार कल्याणराव पाटील, माजी आमदार मान्य श्री दराडे साहेब, त्यानंतर आपले हे संभाजीराजे पवार, ही सगळी मंडळी मान्य श्री अंबादासजी बनकर, मान्य श्री राधाकिशन आप्पा सोनवणे, सर्व राजकीय सर्व क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी उपस्थित होते आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक मंडळी, उपदेशी मंडळी, मानवपंथीय मंडळी विशेष करून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी या कार्यक्रमाच्या समितीचे मार्गदर्शक परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय मालेराज बाबा चिरडे, श्री क्षेत्र दत्ताचे शिंगवे, सर्व आंधळे परिवार त्यांना खंबीर अशी जी साथ लाभते ते ह्या कार्यक्रमामध्ये जरी साहेब आलेले नसले पण पूर्ण सहकार्य ज्यांचं लाभतं ते महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री मान्य श्री छगनरावजी भुजबळ साहेब, त्यांच्याशी साहेब मान्य श्री लोखंडे साहेब यांचं मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी लाभतं आणि येवला तालुका मानव समिती या कार्य यशस्वीतेसाठी सातत्याने झटत असते आणि कार्यक्रम यशस्वीसाठी आपला प्रयत्न करत असते.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.